नमस्कार, उज्ज्वला होम किचनमध्ये तुमच्या सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण स्ट्रीट स्टाईल पावभाजी बनवणार आहोत, तेही आठ ते दहा व्यक्तींसाठी आणि इन्स्टंट अशी बनवणार आहोत. अगदी बघताच खावीशी वाटेल. लहानांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वांची फेवरेट असणारी ही पावभाजी अगदी झटपट बनवून आपण आज तयार करणार आहोत. फक्त एक आपल्याला सिक्रेट अशी याची स्टेप करायची आहे इथे. चला तर मग वळूया आजच्या रेसिपीकडे आणि रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी आपण इथे मटार घेतलेला आहे एक वाटी, चार ते पाच बटाटे लागणार आहे आपल्याला, दोन गाजर कट करून घेतलेले आहे, तीन टोमॅटो, फ्लावर घेतलेला आहे मी येथे एक वाटी आणि एक छोटी वाटी मी सिमला मिरची सुद्धा येथे घेतलेली आहे. सर्व भाज्या व्यवस्थित आपण छान स्वच्छ धुवून निवडून आणि नंतरच कट करून घेतलेले आहे. थोडीशी पूर्वतयारी केली ना की अगदी झटपट ही भाजी तयार होते. आता एका कुकरमध्ये आपण या सर्व भाज्या थोड्या थोड्या करून टाकून घेणार आहोत. आपण आजची भाजी जी आहे ना ती इन्स्टंट करणार आहोत, त्यामुळे सर्व भाज्या एकत्रच आपण कुकरमध्ये शिजवून घेणार आहोत. फक्त कांदा आणि सिमला मिरची जी आहे ना ती आपण लगेचच कुकरमध्ये टाकणार नाही आहे. आता मटार, बटाटा, फ्लावर, टोमॅटो, गाजर हे सर्व भाज्या यामध्ये टाकून झालेल्या आहे. आता यामध्ये मी चार ते पाच ग्लास पाणी टाकून घेतलेलं आहे. थोडंसं मीठ टाकून घेऊया आणि पाव चमचा हळद सुद्धा टाकलेली आहे. आपल्याकडे जर बीटरूट असेल ना तर ते सुद्धा अर्ध किंवा एक टाकलं ना तर भाजीला फार छान कलर येतो, पण मी येथे बीट घातलेलं नाहीये. आता कुकर लावून दिलेला आहे, आपल्याला चार ते पाच शिट्ट्या करून घ्यायच्या आहे. यासाठी आपल्याला येथे अर्धी वाटी लसूण आणि सात ते आठ लाल मिरच्याची पेस्ट करून घ्यायची आहे. थोडंसं यामध्ये आपण एक चमचा जिरे सुद्धा टाकून घेतलेले आहे. यामुळे आपली जी भाजी आहे ना ती अगदी टेस्टी बनते आणि जशी गाड्यावर मिळते ना अगदी तशीच त्याची टेस्ट होते. आता एक वाटी कांदा घेतलेला आहे आणि जी सिमला मिरची आपण कट करून घेतली होती ना ती आपल्याला छान अशी फ्राय करून घ्यायची आहे. आता आपण स्ट्रीट स्टाईल पावभाजी बनवत असल्यामुळे असं मी पसरट असं भांडं घेतलेलं आहे. आता यामध्ये मी दोन चमचे तेल टाकून हा कांदा जो आहे ना तो छान असा गोल्डन होईपर्यंत फ्राय करून घेणार आहे. हे बघा, आता कांदा आपला फ्राय झालेला आहे. लगेचच आपण जी सिमला मिरची कट करून घेतली होती ती सुद्धा यामध्ये थोडी थोडी करून टाकून घेतलेली आहे. आता आपण हे ब पन्नास ग्रॅम बटर यामध्ये जे टाकून घेतलेलं आहे ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि ही जी आपण स्टेप करणार आहोत ना ती एक सिक्रेट स्टेप आहे, यामुळेच आपली भाजी जशी भेटते ना बाजारात हॉटेलमध्ये अगदी तशीच बनणार आहे. तर ही सिमला मिरची अशी ठेचून घ्यायची आहे, मॅश करून घ्यायची आहे.
आता जी लसूण आणि मिरचीची पेस्ट करून घेतली ना आपण, ती सर्व थोडी थोडी करून टाकून घ्यायची आहे आणि व्यवस्थित मिक्स करायची आहे. आता पाव चमचा हळद, दोन चमचे आपण लाल तिखट टाकलेला आहे आणि दोन चमचे पावभाजी मसाला टाकून हे फ्राय करून घेतलं. इकडे आपला कुकर सुद्धा शिजून भाज्या सर्व रेडी आहे. आता अशा मॅश स्मॅश करून घ्यायच्या आहे. सर्व भाज्या आपल्याला अशा बारीक करून घ्यायच्या आहे आणि ते जे आपण मिश्रण तयार करून घेतलं होतं कांदा आणि सिमला मिरचीचं, त्यावरती थोडं थोडं करून सर्व हे टाकून घ्यायचं आहे. ज्या भाज्या आपण बारीक करून घेतल्या त्या आता सर्व भाज्या टाकून घ्यायच्या आहे आणि छान असं याला मंद आचेवर आपल्याला ही भाजी शिजवून घ्यायची आहे. हे बघा, आपल्याला जर फारच बारीक भाजी पाहिजे असेल तर आपण ही मिक्सरमध्ये सुद्धा भाज्या बारीक केल्या तरी सुद्धा चालू शकेल, परंतु अशा थोड्याशा जाडसर ठेवल्या तर हे खाताना ह्याची टेस्ट फार छान लागते. हे बघा किती छान अशी मिनिटात आपली पावभाजी बनवून तयार झालेली आहे. अगदी सगळीकडे सुगंध दरवळतो आहे आणि झटपट बनवून तयार झालेली आहे. आता यामध्ये पुन्हा मी पन्नास ग्रॅम बटर टाकलेला आहे आणि एक चमचा मी पुन्हा पावभाजी मसाला वरून सुद्धा असा टाकून घेतलेला आहे. थोडीशी चॉप केलेली कोथिंबीर सुद्धा आपण टाकून घेतलेली आहे. आता सर्व व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, मिनिटात आपली ही इन्स्टंट अशी पावभाजी आठ ते दहा व्यक्तींसाठीची बनवून तयार झालेली आहे. तर नक्की ट्राय करा ही रेसिपी. कशी वाटली कमेंटमध्ये मला नक्की सांगा आणि आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. म्हणजेच असे येणारे छान छान आणि सोपे व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळेल. पुन्हा भेटूया नवीन रेसिपी सोबत. धन्यवाद.